तिच्या मायला त्याच्या लई माझी पंचायत झाली. काय करावं आणि काय नाही. मी सांगत होतो, अरे मला घर जावाई करू नका, घर जावाई करू नका, घर जावाई करू नका. बापाने बी ऐकलं नाही आणि आईने बी ऐकलं नाही आणि कधी आजीने बी ऐकलं नाही. म्हणली तुझं लई चांगलं होईन, तू टेन्शन घेऊ नको. ह्यांच्या मायला ह्यांच्या म्हणजे गहू हरभरा एक झाला आणि वाटाणा गडगडत गेला, अशी अवस्था झाली माझी. आईला ही तर अण्णा आहे, पण अण्णांनी जर मला ही अगोदर सांगितलं असतं ना तर ही अशी पंचायतच झाली नसती माझी. अण्णा राम राम.
राम राम.
काय चाललंय तुमचं अण्णा?
हे काही चाललंय की परपंचा.
अण्णा अहो तुम्हाला काय सांगू, बसा अण्णा.
काय झालं? काय म्हणता?
काय मी ह्या कुत्र्याच्या खळवणीत पडलो असं तेच मला काही समजाना झालंय. अहो तुम्ही तर शेजारी होता त्यांचा, तुम्ही जर मला अगोदर सांगितलं असतं ना एवढी निलाट माणसं आहे ती, तर मी या फेंद्यातच पडलो नसतो. हा
अरे बाबा आम्ही कसं सांगायचं, तुझा सासरा आमचा शेजारी आहे, शेजार धर्माला मोकळ्यात भांडणं व्हायची.
हा अहो अण्णा मला सांगा, माझ्या लग्नाला पंधरा दिवस झालं तेव्हा तुम्हाला सांगतो त्यांच्या गोट्यात जनावर नव्हतं, खुरावड्यात कोंबडी नव्हती, काय सुद्धा इथं नव्हतं. पण मी लग्न झालो आणि सासरा इतका चाबऱ्या बोड्याचा निघाला का नाही, तुम्हाला सांगतो पंधरा म्हशी आणल्या गोठ्यात बांधायला, दोन बैल जोडी आणली, बदक आणली तेवीस. अरे काय करायचंय तुम्हाला बदकाच? म्हणजे एवढी खटाटोप केली, सहा खंडी मेंढर आणली. कसं आहे अण्णा, लय बेकार परिस्थिती झाली माझी. पण आता जगाला सांगून काय फायदा आहे, चला जाऊ द्या मरू द्या, आता आपण केलंय आपणच निस्तारायचं. जाऊ का त्या बैलांना पाणी दाखवायचं?
जाता बघ तुझं काम, पण माणसं आहेत थोडी वाढ, पण जरा जपूनच.
आता लय बेकारी झाली, वाहना कुठं गेलंय माझ्या त्याच्या मायला लय माझा गोळ झालाय. चला बाहेर वा, बाहेर वा. आर तुमच्यामुळं तर मला उठवणी आलं बाबा, निघा ना बाहेर आता. अरे कुठनं त्या सासऱ्याने फसवलं आणि ही लंकी गळ्यात अडखावली माझ्या. अरे तुमच्या कसं लोढणं गळ्यात आहे तशीच अवस्था झाली माझी. निघा एक आ बाबा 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 बाबा, चल निघ चल मोर त्या मायला.
जा ना बाई चल. हा हाल्या हो हाल्या. अरे अस- चला असा कुठं जावाय असतो का? अगं हाल्या ना बाबा चल चला. यायला आलो गडे एकदाच त्या म्हशीचा जापला करून त्याच्या आईला. अगं लंके अयो तिच्या मायचा उंदीर हाणला. अगं तांब्या भरून पाणी आणि मरायला लागलं मी पाण्या वाचून.
कुठे गेलता एवढं बराशी काढायला तुम्हाला पाणी द्यायला? या घरात या घरात आल्यावर बोलू, काय बोलताय तिथूनच.
अगं घरात यायचं म्हणलं की माझ्या अंगावरच काठा येतो. लंके अगं तुला सांगतो नवरा आहे का कोण आहे मी तुझा? अगं गुरा सारखा सात पाट पसला कष्ट करतोय मी, तांब्या भरून पाणी तरी आणजा नवऱ्याला.
नाही आणत पाणी मी.
ह्या मायला गावात जेव्हा लग्न करून तू आली म्हणजे तू तो नाही आली, मलाच यावं लागलं. पण मी अख्ख्या गावात तुला सांगतो बॅनर लावलं होत. हा म्हणलं काहीतरी तू माझं करशील, पण तू पार माझी वाईट परिस्थिती करून टाकली लंकी. अगं नवऱ्याची काही किंमतच नाही तुझ्यापाशी.
ठीक आहे, नवऱ्याला तरी कुठं किंमत आहे माझी तवा.
अगं का आता तुम्हाला चांगला गरगडी गावला की अजून काय किंमत करायची होते का तुमच्या गोठ्यात जनावर बदक कोंबड्या? अरे तुम्ही घुशी सुद्धा पाळा, घुशी मुंगस पाळा, म्हणजे गांडूळ पाळा, म्हणजे तुमची रान तरी उकारत्या ना मला लावा त्यांचं कष्ट करायला.
तुमचा मुर्दा बसवला तुमचा, आणि मी आजवर कष्ट केलेलं त्याचं काय झालं?
अगं तो काय कष्ट काय माझ्यासाठी केलं का आजवर कष्ट? मी आजवर कष्ट केलं. हा आईला जिपरीचा झपाटा आणि बडबडीचा बोबाटा अशी अवस्था झाली माझी. लग्न केलो आणि फसलो. लय मी नादावलो होतो घरच्यांना, लग्न करा लग्न करा लग्न करा. माझ झक मारली आणि मुंबई पाहिली.
अहो माझा बाप होता म्हणून तुम्हाला सांभाळ, नाही तर कवाचाच बैल बाजारात विकून आला असता.
हा बाबा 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 नाही नाही ऐकला असता तुझ्या बापाने मला बैल बाजारात. आज तुमची जनावराचीच अवलाद आहे, तुम्हाला बैल बाजारात माणसं तरी ही काय पुरत्यान का? आज तुम्ही माणसं बैल बाजारात नेता आणि त्याच्याकडून सुद्धा दलाली काढणारी अवलाद आहे तुमच्या. हा मला लागली सांगायला, अगं चांगली शिल्पा शेट्टी सारखी दिसते उच्च उच्च, म्हणून मी म्हणलं करून टाकाव बायको. तर या शिल्पा शेट्टीने शिट्ट्या वाजवल्या माझ्या माग.
तुमचा मुर्दा गाडला तुमचा, मला तुमच्या तोंडाला लागाय टाइम नाही, लय घरामध्ये काम पडले ती, आणि ती परत जेवायची आहे, ती परत खंगळून जेवायला घेऊन या.
वा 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 वा, लंके, अगं जाता जाता सुद्धा तो मला काहीतरी काम सांगितलं, याचा अभिमान आहे मला.
आणली का परत?
हे बघ लगेच आलो घेऊन घरात. अरे काय तुझी जिंदगी, कुत्र्यासारखी जिंदगी तुझी. हे बघ आणली परत. लंके, लंके, अगं लय भारी कालवण केलता तो काळ्या वांग्याच. काय सांगू तुला, लय चमचमीत आणि लय चवदार झालत तुझ्यासारखंच. <laughs> लय भारी, काय सांगायचे तुला.
होय
तो जरा लंके.
होय का?
हा आयो हा
बर पडा पडा. होय हो, मी काय म्हणते, माझा मो माझा मोबाईल लयच ब्लर झालाय, ते म्हणजे व्हिडिओ क्लिअर दिसत नाहीये.
आओ काय म्हणते?
मला काय वाटतं, मला पण आयफोन घ्यावा एखादा. काहीच ही म्हणजे क्लिअर जसं पाहिजे तसं क्लिअरिटीच नाही राहिली माझ्या फोनला.
होय
हा, आणि मी सकाळी पप्पाला म्हणलं होतं की मला नवीन फोन घेवा घ्यायचाय पप्पा, तर पप्पा म्हणले माझ्याकडं काय तसलं सांगायचं नाही, तू आपल्या नवऱ्याला माग.
असं म्हणलं होय तुझा बाप.
हा बघा ना कसं दिसतंय अहो ब्लर.
काय होय का बलर म्हणजे ना अंदा का अंदा.
मला पण आयफोन घ्यायचाय अहो.
होय अंदाज दिसतोय काय?
हा लय अंधक दिसायलय.
आयला लंके, माझा बी तुझ्यासारखाच प्रॉब्लेम झालाय. मला बी असं अचानक बसून एकदम उठलं का नाही लगेच अंदाज दिसत, माझ्या डोळ्यालाच अंधार येतात गंगे माझ्या. एवढा अशक्तपणा आलाय मला. काय सांगायचंय तुला. अगं लाज नाही लाजेला आणि तेल नाही भाज्याला. हा तुझ्या इथं गडी गडगडी सारखं मी काम करतोय आणि मला म्हणते I phone घ्यायचा. तुला I phone घ्यायचा म्हणजे काय बाजारात ना छटाक भर लसूण घ्यायचाय का? ती एवढा पैसे काय माझ्या बापाची जहागीरदारी वाया चालली का? हा
तुमचा जाळ झाला तुमचा, बायकोसाठी एवढं पण नाही का करू शकत?
वा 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 वा, बायकोचा किती मोठा उपकार झाल्यात माझ्यावर. असल्या खात्या पिट्या दावणीला आणून उभा केलंय मला. पाच पन्नास जनावराचा गोठा तुझा. तू एक काम कर, उद्या वट पौर्णिमा आहे लंके, आण वडाच्या झाडाला सात फेरा घे आणि जन्मोजन्मी हाच घरगडी मिळावा असं जरा त्या देवाला माग काहीतरी. तुझं तोंड हाणलं कावळ्या कुत्र्याच्या पायाने. हा लाज वाटते पाहिजे तुला. मला म्हणती I phone घ्या. हा मारते का मला मारती? तेवढंच करत बसतो तुझ्यासाठी. आता आय फोनच घ्यायचा राहिला होता तेवढा.
राहू द्या, नका घेऊ, नाहीतरी माझ्यासाठी आतापर्यंत काय केलंय? एवढ्या दिवसात ना फक्त आयफोन मागितलाय तर असं बोलायला येऊ बाबा.
हा.